दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
Rahata तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं भूमिपूजन आणि विविध विकास कामांचा शुभारंभ जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाला डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील, माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील, शिवजयंती उत्सव समितीचे सदस्य, ग्रामस्थ तसेच शिवप्रेमी मोठ्या संख्येनं हजर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यामुळे कोल्हारच्या वैभवात भर पडणार आहे. या कार्यामागे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे अथक प्रयत्न आहेत. गावच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व तरुणांनी एकजुटीनं त्यांना साथ द्यावी असं आवाहन डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील यांनी केलंय. तर कोल्हार भगवतीपूर आणि कोल्हार बुद्रुक ग्रामस्थांसाठी हा दिवस ऐतिहासिक आहे. अनेक वर्षांपासून शिवजयंती उत्सव समिती आणि ग्रामस्थांची असलेली मागणी अखेर पूर्ण झाली आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच हे शक्य झालंय असं माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांनी सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं भूमिपूजन करण्याचा मला अभिमान वाटतोय. महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं. त्यांचा हा पुतळा प्रत्येक शिवप्रेमीला प्रेरणादायी ठरेल. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये एक कोटी निधी देऊन अश्वारूढ पुतळा उभारण्याचा संकल्प आम्ही केलाय असं पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. राज्य आणि केंद्रातील महायुती सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून काम करतंय. शेतकरी, व्यापारी आणि सामान्य नागरिकांच्या हितासाठी सरकार खंबीरपणे उभं आहे. अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत जमा करण्यात आली आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये आयुष्यमान भारत योजनेद्वारे प्रत्येक नागरिकाला पाच लाख रुपयांपर्यंतचं आरोग्य कवच दिलं जात आहे असंही डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय.
आज आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती स्मारकाचे या ठिकाणी भूमिपूजन आणि आपल्या कोल्हार भगवतीपूर येथील विविध विकासांच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी आपण याचा या ठिकाणी संपन्न करतोय. मला प्रथमतः आपल्या सर्व कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांचं, युवकांचं आणि शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की आपण जो हे अतिशय भव्य अशा स्मारकाची उभारणी करण्यासाठी आपण आग्रह धरला, म्हणून मला वाटतं आजचा सोहळा होऊ शकला असं माझं मत आहे. म्हणून तुमच्या आनंदामध्ये मी सुद्धा सहभागी आहे.
आपल्या ग्रामस्थांच्या शिवप्रेमींच्या मनातील आज इच्छा पूर्ण होते. काही दिवसापूर्वी आपण श्रीरामपूरला पाहिलं असेल, म्हणून श्रीरामपूरकरांच्या आणि जिल्ह्याच्या लोकांच्या स्मरणात राहील इतकं भव्य दिव्य आपण तो कार्यक्रम त्या ठिकाणी केला. या अगोदर आपल्या तालुक्याच्या ठिकाण Rahata शिवाजी महाराजांना पूर्ण कृती पुतळा उभा केला. आता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहायला पाहिजे, स्मारक उभं राहायला पाहिजे, असा आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तो निर्णय केला आणि जिल्हा नियोजन मंडळातून प्रत्येक तालुक्याला एक एक कोटी रुपये आता मंजूर केले. हे जे स्मारक आहेत महाराजांचे, हे आपल्याला चिरंतन प्रेरणा देणारे खरं स्मारक आहे. नुसतं महाराजांच्या पुतळ्याकडे पाहिलं तरी माणसाला ऊर्जा येते, एक आत्मविश्वास निर्माण होतो. रयतेचं राज्य स्थापन करताना सर्व बारा बारा बलुतेदारांना एकत्र संघटित करून त्या स्वराज्याची संकल्पना महाराजांनी मांडली आणि ती पूर्णतेला नेली. हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि त्यामध्ये सर्व नव्हता, जातीभेद नव्हता, सर्व समावेश अशा प्रकारच्या मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा संकल्प त्यांच्या त्या असीम त्यागामुळं आणि त्या पराक्रमामुळेच मला वाटतं आज आपण या ठिकाणी सर्व बसू शकलो असं माझं या ठिकाणी नम्र मत आहे. स्मारक उभा करताना हाच आदर्श या निमित्तानं आपल्या डोळ्यासमोर आपण ठेवला पाहिजे. आज ज्या जातीवाद जातीवादाच्या धर्मभेदाच्या ज्या कल्पना घेऊन आपण समाजामध्ये वावरतोय, आजची सामाजिक व्यवस्था पूर्णतः बदललेली आहे. एकच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून शिवाजी महाराजांचा आदर्श जर प्रत्येक डोळ्यासमोर ठेवला तर वेगवेगळ्या जाती धर्माची जातीभेदाची त्या ठिकाणी मनभेदाची आवश्यकता नाही आहे. एखाद्या विचाराबद्दल वैचारिक, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल मनभेद असू शकत असू शकत असू शकत नाही. आणि मला वाटतं हीच आपण भूमिका आपण त्यांचा इतिहास ज्यावेळी घेतो, इतिहास ज्यावेळी डोळ्यासमोर ठेवतो, तो इतिहास आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी प्रेरणा देत राहतो. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे त्यातून एक नवी ऊर्जा आपल्याला मिळत राहते. आपलं राज्यातलं सरकार जे आहे ते महायुती सरकार याच विचाराच्या आधारावर आपलं काम करतं. केंद्रामध्ये सरकार सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार आधारावर त्या ठिकाणी काम करते. आणि त्या दृष्टीने मी म्हटल्याप्रमाणे रयतेचं राज्य निर्माण करण्याची संकल्पना त्या पाठीमागची होती. ही जी किल्ले आहेत ही आपल्या स्वराज्याचं प्रतिबिंब आहे, हे मानबिंदू आहे. आज पहिल्यांदा किल्ल्याचा समावेश केला आपल्या सर्वांच्या करता अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. हे आपण पाहतो यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची युनेस्को साईट आपण पाहतो, ते जगाच्या पातळीवर आता हेरिटेज मुळे आता जगाला इथे येऊन हा आहे, लोकांची उत्कंठा वाढणार आहे. सरकारची भूमिका ती रयतेच्या राज्या राज्यासारखीच आहे. सगळ्या प्रकारच्या वसुल्या थांबल्या पाहिजे हे महाराजांचं महाराजांचं त्या ठिकाणी स्वप्न भूमिका होती. शेत रयतेमध्ये आमच्या बळीराजा पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. आणि आजच्या काळामध्ये सुद्धा संकटात सापडणाऱ्या प्रत्येक आमच्या शेतकरी बांधवांच्या मागे, आमच्या कास्तकाराच्या मागे आमचं महायुती सरकार खंबीरपणे उभं आहे. ही छत्रपतीची प्रेरणा आम्हाला त्यातून मिळाली. आणि म्हणून मला वाटतं त्यांच्या शौर्याचा इतिहास, त्यांच्या एकूण सिंदई स्वराज्याच्या स्थापनेपाठीमागची वाटचाल, हे कल्याणकारी राज्याची निर्मिती कशी व्हावी, उत्तम प्रशासक म्हणून अनेक महाराजांचे पैलू आहेत. मला वाटतं हे जे स्मारक उभे राहत आहेत, ही जी पुतळे उभे राहत आहेत, ही मला वाटतं ही उद्याच्या तरुणा पिढी करता नव्हे तर आपल्या सर्वांच्या करता एक मार्गदर्शक म्हणून निश्चितपणे चिरंतनपणे निरंतरपणे आपल्याला ती प्रेरणा देत राहील, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं अनेक बाकीचे आज एकवीस कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ राज्य सरकार हे लोकाभिमुख काम करण्यासाठी कुठेही जिथं आपत्ती आहे, तिथं अडचण आहे, जिथे मदत करण्याची आवश्यकता आहे, सरकार त्या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करतं. म्हणजे आरोग्यविषयक एकच योजनेचा डॉक्टर साहेब उल्लेख करतोय. पूर्वी महात्मा फुले जनारोग्य योजना दीड लाखाची होती फक्त, ती भारत सरकारने आदरणीय मोदी साहेबांनी आयुष्यमान भारतची पाच लाखाची योजना आणली. तो प्रत्येकाला घरी कार्ड वाटप झाले की नाही? आता आपण सुद्धा राज्य सरकारनं आपली दीड लाखाची मर्यादा आता पाच लाखापर्यंत केलेली आहे. त्यामुळे आता गरीबातल्या गरीब माणसाला आरोग्य सुविधा त्याच्या दारात उपलब्ध झालेल्या आहे. आता कोणी औषधासाठी खर्चिक औषधोपचाराकरता कोणी थांबणार नाही, हे काम करणार आहे. आम्ही घरात बसतो सरकार, मागचं सरकार म्हणजे काय होतं, माझं कुटुंब तुमची जबाबदारी, म्हणजे घरात बसायचे. पण हे सरकार खंबीरपणे उभं आहे. असे अनेक या बाबतीमध्ये या ठिकाणी उल्लेख करता येईल. तुम्हाला आनंद आहे की आज कोल्हार परिसरातल्या कामामध्ये आज चांगल्या प्रकारचं चांगल्या प्रकारची कामं सुरू होत आहे. मध्यंतरी पावसाळ्याच्या वेळी या भागामध्ये बरंच पाणी साठलं होतं, रस्त्याच्या अडचणी होत्या, आपण अतिक्रमण केलेलं आहे, आपण सँडगटर बुजलेलं आहे. परंतु आज मला सांगायला पाहिजे की आता या सगळ्या एकूण प्रवरेच्या कमांडमध्ये किंवा आपल्या कमांडमध्ये जेवढे चर आहेत पूर्णपणे आपण मोकळे करणार आहोत. आज ते चर काढल्यामुळे तुमच्याच पदवीचं पाण्याचं निदान झालं. इथं पूल बांधणं आवश्यक आहे, ते आम्ही पूल बांधणार आहोत. आज भगवतीपूरमध्ये येणारा पाथरे हनुमंतगावचा जो वेढा आहे, पुराचा वेढा आहे, तो आपण आता म्हणजे पाथऱ्याचं पाणी बाहेर काढलं, ओढा आम्ही खालपर्यंत आणतो. तर बाबासाहेबांच्या वस्तीवर जायला शक्य नव्हतं. बाबासाहेबांची वस्ती पुराणा वेढलेली होती पाण्याने. पण मुद्दा मी सांगत होतो की या सगळ्या कामामध्ये आज आपण जलसंपदा मंत्री म्हणून अनेक निर्णय आपण केलेले आहेत. तुमच्या कोल्हार खुर्दीची गावाची त्या ठिकाणी जी आता सगळा जो भराव वाहून गेला ना, त्या गावाला धोका निर्माण झाला आहे. तिथं आपण आता एक संरक्षण भिंत मंजूर केलेली आहे, त्या कामाला सुरुवात होईल. म्हणजे तुमच्या गावाला धोका तर राहणार नाही दत्तावाडी, त्या मला सांगितलं पाहिजे. काम मंजूर केला आहे. विशेष दूरचं कोल्हार केटीवरच्या विशेष दूरचं काम प्रगती पथावर आहे. या केटीवरच्या पाण्यामुळे आणि खाली मांडव्याचा जो केटीवर आहे त्याचा आपण रूपांतर आता बॅरेजमध्ये करायचं आपण ठरवलं. बॅरेजमध्ये रूपांतर झालं तर मला वाटतं तुमच्या ह्या कोल्हारच्या बंधाऱ्यावर जी, कारण आम्ही विचार करतो कोल्हारचा करायचा, पण कोल्हारच्या पाठीमागच्या पाण्यामध्ये जमीन जरा उथळ आहे, थोडं भूसंपादन करावं लागेल. मग आता केटीवरचं रूपांतर राज्यभरामध्ये बॅरेजमध्ये सगळे केटीवरचं रूपांतर करण्याचा आपण निर्णय केला आहे. पण प्राथमिकता म्हणून आज चनेगाव, तुमचं मांडवे, खालचं मला वाटतं वळदगाव मला वाटतं काही घेतलं आपण, आणि मधमेश्वर बंधारा जो आहे तो नेवाशाचा आहे. म्हणजे तुम्हाला बॅरेजमध्ये व्हर्टिकल बॅरेजमध्ये रूपांतर होईल. बॅरेज म्हणजे आता हे सगळे जे आपण फळ्या काढतो, फळ्या घालतो, त्याची गरज पडणार नाही. हे सगळे ऑटोमॅटिक गेट्स बसतील त्याच्यामध्ये, सगळे त्या ठिकाणी मेकॅनाइज गेट बसतील. शंभर टक्के ते शंभर टक्के लीक प्रूफ राहील ते. वळवाल्यांची अडचण होणार एवढंच फक्त मुद्दा आहे, बाकी काही अडचण नाही त्याच्यामध्ये. तो मांडव्याचा केटीवर बॅरेज झाला की ते, आणि त्यामुळे व्हर्टिकल बॅरेज मध्ये जे आज पाणी साठतं त्यापेक्षा माझी कल्पना आहे, बॅरेज काम सुरू झालं तर मग अंदाज येईल बॅरेज म्हणजे काय. कोणाच्या केटीवरचं काम पूर्ण करता आलेलं, तिथं धूप प्रतिबंधक आपण बंधारा बांधतोय, त्याला साधारण चार कोटी रुपये आपण मंजूर केले. कोल्हारचा सगळा घनकचरा तुमचा त्या नदीत पडलेला आहे. मग दिल्या मी ममदापूरला जागा, तिकडे आता कोकरगावला जागा दिली, मोफत दिली, शेती महामंडळी जागा. प्रकल्प सुरू करा तुम्ही तिथे. नाही काही नाही, मला वाटतं तुमच्या आता तुम्ही सासवडी तिकडची बोललं पाहिजे होतं. हा, सॉरी, तुमची बाई तिकडे आहे, बरोबर आहे. नाही ठीक आहे, आपण त्याच्यात काही धोका काही नाही. आता लोणीचा घनकचरा प्रकल्प आता पूर्ण होत आला, तुम्ही येऊन पाहता, तुम्ही खरं पाहण्यासारखे आहे. त्यामुळे व्यवसाय करणाऱ्यांना अडचण नाही आहे, व्यवसाय करणार संरक्षण आहे. त्यांचं ते कोणतं आहे एस एस वाय एस एस मध्ये खात नाही म्हणतो ना. मी नाही तो मुद्दा महत्वाचा नाहीये, परंतु आज या सगळ्या कामामध्ये, विकासात्मक कामामध्ये एक चांगली भूमिका करण्याचा आपण प्रयत्न करतो. आपल्या गावाच्या प्रत्येक विकासात्मक कामामध्ये मला सहभागी होता आलं याचा मला आनंद आहे. आज मला या गोष्टीचा आनंद झाला की आपल्या भालेराव म्हणून मुलगी आहे, तिचं आता महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन मध्ये तिची आता वन विभागामध्ये क्लास वन ऑफिसर ना पण निवड झाली, तर मनापासून तिचं अभिनंदन आहे.
आणि महत्वाची आपल्या प्रवरेची विद्यार्थिनी एक मुलगी मला आता भेटली, मला ती मगाशी नाव नाव माहिती आहे तिचं मला,
गायकवाड गायकवाड.
गायकवाड. तर विचारलं मी काय करते तू, ती संगमनेरला पोलीस भरतीची पूर्ण मला आश्चर्य वाटेल तिथं चारशे ते पाचशे मुले आज प्रशिक्षण घेतात. भविष्यामध्ये आकाशाला गवसणी घालण्याची त्यांची त्यांच्यामध्ये क्षमता निर्माण होते. ही केवढं मोठं अभिमानाची गोष्ट आहे. हा जो आपला ही जी वाटचाल आपली सुरू आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग आहे म्हणून आपण इथपर्यंत आपण आपण उत्तम प्रकारे काम करतात. राज्याचे जलसंपदा मंत्री म्हणून अनेक योजना आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत. हे तुमचं सर वगैरे छोट्या गोष्टी आहेत.
या सोहळ्याला विविध मान्यवर, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायतीचे सदस्य, शिवप्रेमी आणि कोल्हार भगवतीपूरचे नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित असा हा ऐतिहासिक क्षण कोल्हारच्या वैभवात नवी झळाळी आणणारा ठरलाय. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.